नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा किचन रुटीन या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाला चालणारे शाबू वडे. त्यासाठी मी इथं एक मोठी वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. हा साबुदाणा मी 4 तास भिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघा की किती मऊ असं साबुदाणा भिजलेला आहे. एका वाटीसाठी मी इथं 5 बटाटे शिजवून घेतलेले आहेत. आता त्याची सालही काढून घेतली, तर ते साईडला करून आपण त्याचा मसाला बारीक करूया. त्यासाठी मी इथं हिरवी मिरची, आमच्याकडे उपवासाला फक्त हिरवी मिरची चालते, तर ती मी हिरवी मिरची बारीक करून घेतली. आणि इथं एक अर्धी वाटी शेंगदाणे, जास्त बारीक नाही करायचे, ओबडधोबडच बारीक करून घ्यायचे. आता बटाटे मॅश करून घेऊयात. बटाटे पूर्ण मॅश झाली की तो एक वाटी भिजलेला साबुदाणा आपण यातमध्ये मिक्स करूयात. साबुदाणा मिक्स केला की आता आपण चवीपुरतं मीठ घालूयात. मीठ झालं की आपण जे बारीक केलेली हिरवी मिरची होती ती घालूयात आणि हे सगळं आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि ह्याचे वडे पाडून घेऊयात. वडे जाडे नाही बनवायचे, वडे पातळ पातळ बनवायचे. जर वडा जास्त जाडा झाला तर तेलात गेला की फुटतो, त्याच्यामुळे वडे हे नेहमी पातळच बनवायचे. तर तुम्ही बघू शकता मी एवढा पातळ बनवलेला आहे, जास्त जाडा नाही जास्त पातळही नाही आहे. आता हे सगळे वडे तयार झालेले आहेत, तर आपण आता एक एक करून तळून घेऊयात. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली होती. तर एक साथ जास्त वडे तळायचे नाहीत, नाहीतर ते काय होतं, तेल जास्त पितात, कच्चे राहतात, फुटतात वगैरे हे सगळं होतं. तर आपण 3 ते 4 वडे एका वेळेस तळून घेऊयात. तर थोडेसे गोल्डन झाले की आता पलटी करून घेऊयात. वडे अगदी खरपूस तळले जात आहेत. दोन्ही साईडून वडे व्यवस्थित भाजून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकताय कलर पण किती छान आलेला आहे, नाही आपला वडा फुटलेला आहे नाही तुटलेला आहे, एकदम भारी झालेले आहेत वडे. आणि तुम्ही बघू शकताय गोल्डन कलर आणि किती छान तळलेत. आता आपले सगळे वडे तळून झालेले आहेत आणि आवाजसुद्धा क्रोम क्रोम असा खरखरीत आवाज येतोय. तर तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा.